स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या प्रत्येक चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ZP भरतीबाबत आजची महत्त्वाची मोठी अपडेट आहे. अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद पद भरतीबाबत मित्रांनो विद्यार्थ्यांना ऑर्डर देण्यास मित्रांनो सुरुवात झालेली आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना ठिकाणी जॉईनिंग द्यायला सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मुलं फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला ठिकाणी बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतंय 6 मार्च म्हणजेच मित्रांनो आज झालेली ही महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता, कारण मी तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट प्रोव्हाइड करत असतो. तर अपडेट अशी आहे, जिल्हा परिषदेमध्ये सुरू असलेल्या विविध संवर्गातील भरतीमधील निवड झालेल्या कर्मचाऱ्यांना मंगळवारपासून ऑर्डर देण्यास मित्रांनो सुरुवात झालेली आहे, म्हणजेच कालपासून. पहिली ऑर्डर मित्रांनो लघुलेखक निम्नश्रेणी पदासाठी देण्यात आली आहेत आणि मित्रांनो निवड झालेल्या ठिकाणी देण्यात आली आहे. नंतर विस्तार अधिकारी सांख्यिकी पदाच्या भरतीची प्रक्रिया मित्रांनो देखील पूर्ण झाली असून बुधवारी मित्रांनो म्हणजेच दिनांक 6ला म्हणजेच आज निवड झालेल्या विद्यार्थ्यांना ऑर्डर देण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेमध्ये मित्रांनो विविध संवर्गाचे गेल्या 6 महिन्यांपासून भरतीची प्रक्रिया सुरू आहे. लेखी परीक्षा झाल्यानंतर गुणवत्ता यादीत आलेल्या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली. त्यानंतर आता ऑर्डर देण्यास मित्रांनो सुरुवात झालेली आहे. अजूनही मित्रांनो काही संवर्गाचे निकाल जाहीर झाले नाही आहेत, ते देखील लवकर जाहीर होतील आणि येत्या महिन्याभरात मित्रांनो सर्व संवर्गांची भरती प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे. म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना ठिकाणी ऑर्डर देण्याच्या ठिकाणी शक्यता आहे, कारण ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांना ऑर्डर दिली जाणार आहे अशा ठिकाणी माहिती आहे. कारण मित्रांनो बाकी अजूनही काही पदांचे निकाल बाकी आहेत, ते निकाल जाहीर होतील आणि त्यानंतर मित्रांनो विद्यार्थ्यांना ऑर्डर दिली जाणार आहे. म्हणजे सांगायचं येतो असं की मित्रांनो जिल्हा परिषद की 2 टप्पे पडले आहे. एक तर मित्रांनो काही पदांची एक्झामच झाली नाही, त्यामध्ये आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक यांची एक्झामच झाली नाही आहे. आणि दुसरा टप्पा असा मित्रांनो की काही पदांच्या ठिकाणी एक्झाम झाले, त्यांचे निकाल लागलेले आहे, तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जॉईनिंग दिली जात आहे. म्हणजे जॉईनिंग आणि एकीकडे मित्रांनो एक्झामच होत नाही आहे. विचार करा किती या ठिकाणी डिफरन्स आहे. एकीकडे जॉईनिंगची प्रोसेस शेवटपर्यंत आली, पण एकीकडे अजून या ठिकाणी वेळापत्रसुद्धा आलेलं नाही, एक्झाम तर दूरच बात आहे. म्हणजेच मित्रांनो एवढ्या ठिकाणी डिफरन्स एकाच भरतीमध्ये ठिकाणी पडलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे, प्लसमध्ये मित्रांनो ZPने ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे, ग्रामविकास विभागाने लक्ष दिलं पाहिजे आणि जे काही राहिलेले पद आहे त्यांची एक्झाम या ठिकाणी लवकरात लवकर घेतली पाहिजे, वेळापत्र जाहीर केलं पाहिजे, जेणेकरून मित्रांनो एकत्रितरित्या सर्व झेडपीची पूर्ण भरती प्रक्रिया ठिकाणी पूर्ण होईल अशा ठिकाणी अपेक्षा आहे. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.